वणी या ठिकाणी नांदुरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिकेचा गैरवापर केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. रुग्णवाहिका ही केवळ रुग्णांच्या वाहतुकीसाठी असताना तिच्यामध्ये चक्क दुचाकी आणि दोन महिलांना बसवून नेलं जात असल्याचं आढळून आलं. यामुळे स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. मिळालेल्या माहितीनुसार नांदुरी प्राथमिक आरोग्य केंद्राची 102 क्रमांकाची रुग्णवाहिका MH 15 JW 4399 ही दुचाकी घेऊन जात असल्याची माहिती वणीच्या प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना नांदुरी या ठिकाणी नागरिकांनी दिली. त्यानुसार वणी बस स्थानक परिसरात या रुग्णवाहिकेला थांबवण्यात आलं. गाडी थांबवून चौकशी केली असता रुग्णवाहिकेच्या आतमध्ये एक दुचाकी आणि दोन महिला बसलेल्या होत्या. याबाबत चालकाला विचारणा केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. प्रतिनिधींनी रुग्णवाहिकेचा दरवाजा उघडण्यास सांगितल्यावर हा गैरवापर समोर आला. गाडी चालकानं सांगितलं की गाडी प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी औषधं घेण्यासाठी नाशिक इथं चालली आहे. मात्र हे सांगून तो लगेच निघून गेला. हा प्रकार उघडकीस आल्यानं नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. रुग्णवाहिका ही केवळ रुग्णसेवेसाठी वापरली जाते. वैद्यकीय अधिकारी किंवा आरोग्य कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे तिचा खाजगी कामांसाठी वापर करणं अत्यंत चुकीचं आहे. या घटनेमुळे आरोग्य विभागाच्या मनमानी कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. यापूर्वीही अशा प्रकारचे गैरप्रकार घडले असल्याची चर्चा परिसरात सुरू झाली आहे. विशेषतः ही रुग्णवाहिका प्रसूतीसाठी आणि गर्भवती महिलांना ने आण करण्यासाठी राखीव असताना असा प्रकार घडल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आरोग्य विभागानं या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून होतीये. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.